एकादशीच्या या दीपदानाने तुम्हीही विष्णूचे लाडके होऊ शकता. संध्याकाळी हा उपाय नक्की करा. आयुष्यात सुख, शांती, समृद्धी स्वतः घरी चालून येईल. हा एक दीपदान तुमचं नशीब उजळून शकतो. तिथी आणि वेळा. एकादशीची तिथी सुरू होत आहे शनिवार म्हणजेच आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून बावीस मिनिटाला सुरू झाली आहे. तर एकादशी तिथी संपते रविवार दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटाला. त्यानंतर द्वादशी तिथी सुरू होते. त्यामुळे काही जण एकादशी एक नोव्हेंबर म्हणजे आज एकादशी धरतात, तर दिंडोरी प्रणित केंद्रानुसार दोन नोव्हेंबर रविवार रोजी एकादशी धरली जावी, कारण उदय तिथी त्या दिवशी असते. एकादशीचे विशेष महत्व. या दिवशी भगवान श्री हरिविष्णू शयनातून जागे होतात, त्यालाच देव उठणी एकादशी असे म्हणतात. त्यांच्या निद्रावस्थेचा शेवट आणि तुळशी विवाहाच्या कालखंडाची सुरुवात होते. त्यामुळे ही एकादशी अत्यंत पुण्यदायक व पवित्र मानली जाते. दीपदानाचे महत्व. एकादशीच्या प्रदोष काळात संध्याकाळी साडेचार नंतर तुळशी समोर दीपदान करावे. सहा दिवे लावावे. एक दिवा गाईच्या तुपाचा म्हणजेच फुलवातीचा लावावा आणि पाच दिवे तिळाच्या तेलाचे किंवा घरातील साधं तेल वापरू शकता. दोन वाती मिळून एक सरळ वात करावी. दिवे ठेवताना कागद, पान किंवा वाटी वापरावी. थेट जमिनीवर न ठेवावेत. दक्षिण दिशेला वात ठेवू नये. तुळशी पूजा करताना ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवाव्या. एकादशीला तुळशीला पाणी अर्पण करू नका. तुळशीचाही निर्जला उपवास असतो. संध्याकाळी दीपदानानंतर तुळशीला प्रदक्षिणा घालावी. अकरा, एकवीस किंवा एकशे आठ तुमच्या श्रद्धेनुसार तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करावा. दीपदानाचे आध्यात्मिक फळ. तुळशीला दीपदान करताना त्याचे फळ अत्यंत महत्वाचे, म्हणजेच फळ तुम्हाला नक्की मिळते. तुळशीला दीपदान केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. तुळस ही विष्णुप्रिय आहे. तिची सेवा म्हणजेच विष्णूची सेवा. या सेवेने मनोकामना पूर्ण होतात, पापांचा नाश होतो आणि घरात शांती, सुख, समृद्धी नांदते. या दिवशी विशेष सूचना हे नक्की करावे. जर आज एक नोव्हेंबर दीपदान शक्य नसेल तर उद्या दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी उदय तिथीला दीपदान करू शकता. तुळशीला प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर बाल्कनी किंवा हॉलमध्ये तात्पुरते तुम्ही ठेवू शकता. दीपदान करताना तुळशी वृंदावन सजवावे आणि श्रद्धेने मंत्रजाप करावा.